छत्रपती संभाजीनगर शहरातील जुन्या भागाला पाणी पुरवठा करणारी 700 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी कोकणवाडी परिसरात सोमवारी रात्री फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले होते. सोमवारी रात्री उशिरा कोकणवाडी चौकात पाणी पुरवठा करणारी ही जलवाहिनी फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले होते. रात्री उशिरापर्यंत दुरुस्तीचे काम हाती घेण्यात न आल्यामुळे लाखो लिटर पाण्याची नासडी झाली आहे. महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी रात्री उशिरा दुरुस्तीचे काम हाती घेणार असल्याची माहिती दिली होती. या जलवाहिनी दुरुस्तीचे काम मंगळवारी दुपारी हाती घेण्यात आले. मंगळवारी रात्रीपर्यंत काम पूर्ण करून बुधवारी नियमित सप्लाय सुरू राहणार असल्याची माहिती महानगरपालिका पाणी पुरवठा विभागाकडून देण्यात आली आहे. परंतु एकीकडे शहरामध्ये 8 ते 10 दिवसाआड नळाला पाणी पुरवठा होत आहे, तर काही भागामध्ये पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागत आहे.
पाणी नाही आहे, पण आपल्या शहरामध्ये तर 8 दिवसापासून हे पाणी वाहत चालेल. इथे याचं कोणाकडे लक्ष नाही, महानगरपालिका लक्ष देत नाही, कोणी देत नाही. त्याच्यामध्ये लोकसभा निवडणूक चालू झाली, बरोबर, सगळे ते अर्ज दाखल करण्यामध्ये त्यांचं लक्ष आहे. हे इथे लक्ष घातले पाहिजे आणि ते शहराला संभाजीनगर नाव देत आहे. त्याच्या अगोदर शहर आपण संभाजीसारखं नगरसारखं केलं पाहिजे. मला महानगरपालिकेला एवढंच म्हणायचं आहे की लवकर लवकर दुरुस्त केलं पाहिजे, कारण जेणेकरून पाण्याचं खूप सध्या अडचण निर्माण सगळीकडेच आहे आणि याचं लक्ष सगळ्यांनी तर घालले पाहिजे, मी एवढंच म्हणेल.
प्रशासनाचा कोणी अधिकारी आतापर्यंत आलेला नाही इथे?
नाही नाही, अजून कोणी येऊन इथं दखल घेतली नाही. तर तुम्हीच फक्त पत्रकारांना मी अपडेट वगैरे दिली आणि तुम्ही वेळ काढून आलात आणि तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर याच्यावरती त्यांनी
2 हप्त्यापासून आपल्याकडे पाणी वाहतं इकडं आणि पाणी आपल्याकडं <clears throat> साठा कमी असल्यामुळे आपण काळजी घ्यायला पाहिजे पाण्याची, हेच माझं म्हणणं आहे. लवकर अभियंता आपले महानगरपालिकेला माझी विनंती आहे की हे ताबडतोब बंद करण्यात यावं असं.
यात अशी पाणी गळती आणि पाईपलाईन फुटल्यानंतर हजारो लिटर पाणी वाया जात असल्याने नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत.